PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचं नेतृत्व करून मरगळलेल्या मराठी मनात अस्मितेची फुंकर भरणाऱ्या लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे सांगोला शहरात देखणे आणि भव्य दिव्य स्मारक व्हावे ही अनेक वर्षांची मागणी आहे. राज्य सरकारनं या स्मारकासाठी दोन कोटी रुपयांची तरतूद करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. सांगोला शहरातील तमाम समाज बांधवांची अनेक वर्षांपासून असणारी ज्वलंत मागणी लक्षात घेऊन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांनी बुधवारी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मंत्रालयात भेट घेऊन लेखी मागणीचं निवेदन दिलं. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये आणि संपूर्ण मराठी साहित्य विश्वात महत्त्वपूर्ण योगदान आहे. आपल्या साहित्य विश्वातून आणि प्रबोधनात्मक पोवाड्यातून त्यांनी जनजागृती करून खऱ्या अर्थानं वंचित आणि पीडित वर्गाला स्वाभिमानानं जगण्याची ऊर्जा दिली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे सांगोला शहरात भव्य दिव्य स्मारक झाल्यास अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची येणाऱ्या पिढीला स्मरण राहील आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यापासून प्रे तरुणांना प्रेरणा मिळेल असा आशावाद माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान सांगोला शहरातील तमाम समाज बांधवांच्या ज्वलंत भावना लक्षात घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मागणीबाबत सकारात्मक प्रतिसाद दर्शवत लवकरच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या भव्य स्मारकासाठी भरीव आर्थिक निधीची तरतूद करणार असल्याचे संकेत दिलेत. यामुळे शहरातील समाज बांधवांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.